काय म्हणता Cricket Fans? चॅम्पियन्स ट्रॉफी झाली, वुमन्स प्रीमियर लीग झाली आणि आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे भारतीय फॅन्सची लाडकी IPL. नमस्कार, मी मानसी आणि IPL 2025 मध्ये खेळणाऱ्या टीम्स बद्दल तुम्हाला माहितीच असाव्यात अशा फॅक्ट सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण IPLच्या 5 संघांची माहिती घेणार आहोत. पहिली टीम आहे चेन्नई सुपर किंग्स. हा संघ IPLच्या इतिहासातला सर्वात जास्त वेळेस फायनल्स मॅच खेळणारा संघ आहे. CSK ने आतापर्यंत 10 फायनल्स खेळले आहेत आणि त्यातल्या 5 वेळेस IPLच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. या सीझनमध्ये कॅप्टन आहे ऋतुराज गायकवाड, तर सोबत आहे रचिन रवींद्र, रवींद्र जडेजा, मथिशा पथिराणा आणि ज्याने आपल्या नेतृत्वाने CSKच्या विजयाला अनेकदा 4 चांद लावलेत असा तो म्हणजे captain cool Mahendra Singh Dhoni. IPL trophy 5 वेळा जिंकणारा अजून एक दमदार संघ आहे, तो म्हणजे मुंबई इंडियन्स. मुंबईने 6 वेळा फायनल्स खेळली तर त्यातल्या 5 वेळेस ट्रॉफी मिळवली आहे. या सीझनमध्ये मुंबईच्या ताफ्यात आहेत रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमराह यांसारखे कमाल खेळाडू, तर कॅप्टन्सीची जबाबदारी सांभाळणार आहे हार्दिक पांड्या. आता बोलूयात मागच्या वर्षीच्या चॅम्पियन्स बद्दल. गतविजेता तडफदार संघ म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स. या टीमने आतापर्यंत 3 वेळेस IPLची ट्रॉफी जिंकली. यावर्षी KKR संघाचा कर्णधार बदलला असून यंदा अजिंक्य रहाणे हा या टीमचं नेतृत्व करणार आहे. या संघात क्विंटन डिकॉक, व्यंकटेश अय्यर, रिंकू सिंग आणि आंद्रे रसल यांसारखे एकाहून एक हिटर्स आहेत. यावर्षी अजून एका संघाने आपला कर्णधार बदलला आहे, तो संघ म्हणजे दिल्ली कॅपिटल्स. 2025च्या सीझनमध्ये अक्षर पटेल या टीमचं नेतृत्व करणार आहे आणि या संघात आहेत KL Rahul, Mitchell Starc, Faf du Plessis आणि कुलदीप यादव यांसारखे उत्तमोत्तम खेळाडू. आता बघूयात या व्हिडिओमधला शेवटचा आणि महत्त्वाचा संघ, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. RCBच्या टीममध्ये किंग कोहली सोबत Tim David, Bhuvneshwar Kumar, Phil Salt असे धडाकेबाज खेळाडू आहेत, तर रजत पाटीदार सारखं एक तरुण तडफदार नेतृत्व या वर्षी या टीमचा हायलाइट असणार आहे. या टीम्स पैकी कुठली टीम कसं परफॉर्मन्स करेल, कोण जिंकेल आणि कोण माघारी परतेल, तुम्हाला या सीझन बद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.